नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern Academy. मित्रांनो, GMC Nagpur भरतीकरिता गट ड परीक्षेविषयी अत्यंत महत्त्वाचे आणि नेहमी विचारलेले प्रश्न आपण ह्या व्हिडिओमध्ये समाविष्ट केलेले आहेत. पहा, IBPS T-shirt पॅटर्ननुसार हे प्रश्न आहेत. तर मित्रांनो, या प्रश्नांची PDF तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टेलिग्राम लिंक जॉईन करू शकता. तर वळूया आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. तर पहिला प्रश्न असा आहे मित्रांनो, पहा की खालीलपैकी कोणता शब्द हा विशेषण नाही आहे. पहा, प्रश्नाकडे लक्ष द्या. याचं उत्तर जरी तुम्हाला आलं असेल तर 4 ते 5 सेकंदामध्ये कमेंट करून आपल्याला उत्तर द्यायचे आहे, जेणेकरून तुमचा रिव्हिजन खूप चांगल्या प्रमाणे होईल. लक्षात घ्या. तर याचं उत्तर जरी आलं असेल तर सांगायचं आहे. तर खालीलपैकी कोणता शब्द हा विशेषण नाही आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, निरोप हा शब्द विशेषण नाही आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार मंत्री परिषद लोकसभेला उत्तरदायी असते, जबाबदार असते? पहा, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार मंत्री परिषद लोकसभेला उत्तरदायी असते? तर याचं योग्य अचूक उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, अनुच्छेद 75 नुसार. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 75 नुसार मंत्री परिषद लोकसभेला उत्तरदायी असते. प्रश्न क्रमांक 3 पहा, राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? पहा, प्रश्न सोपा असला तरी लक्षात ठेवा, IMP आहे, कधीही विचारला जाऊ शकतो. तर राधानगरी हे धरण कोणत्या नदीवर आहे? याचं योग्य अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, भोगावती नदीवर राधानगरी धरण आहे. पहा, प्रश्न क्रमांक 4 पहा, खालीलपैकी कोणत्या तारखेस महिलांवर हिंसाचार निर्मूलन दिन साजरा केला जातो? पहा, खालीलपैकी कोणत्या तारखेला महिलावरील हिंसाचार निर्मूलन दिन साजरा केला जात असतो? याचं योग्य अचूक उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, 25 नोव्हेंबरला साजरा केला जात असतो. बघा, 25 नोव्हेंबर याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 5 बघा, महेशमाळ हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोठे आहे? पहा, महेशमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे, कोठे आहे? याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये आहे महेशमाळ. प्रश्न क्रमांक 6 पहा, नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण आहेत? नटसम्राट या नाटकाचे लेखक आपल्याला सांगायचे आहे. उत्तर येत असेल तर मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये उत्तर द्या. मी का बरं असं म्हणतो आहे, कारण कमेंटमध्ये उत्तर दिल्यावर तुमचं रिव्हिजन होईल. बघा, रिव्हिजन खूप महत्वाचं आहे. तुम्ही म्हणता सर परीक्षा नाही आली, परीक्षा नाही आली. मित्रा, परीक्षा केव्हाही येऊ दे, पण आपल्याला चांगल्या प्रकारे रिव्हिजन करून ठेवायचं आहे. तर बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2, वि वा शिरवाडकर, म्हणजे विष्णू वामन शिरवाडकर असं त्याचं उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 7 पहा, भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी नेमलेल्या घटना समितीचे खालीलपैकी कोण सदस्य नव्हते? बघा, भारतीय घटना तयार करण्यासाठी नेमलेल्या घटना समितीचे खालीलपैकी कोण हे सदस्य नव्हते? बघा, याचं उत्तर सांगायचं आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, महात्मा गांधी हे घटना समितीचे कुठलेही अध्यक्ष नव्हते. दूरदूरपर्यंत यांचा घटना समितीमध्ये प्रवेश नव्हता किंवा उपस्थित नव्हते, लक्षात घ्या. प्रश्न क्रमांक 8 पहा, उखड पांढरे होणे या वाक्प्रचाराचा अर्थ खालीलपैकी पुढीलपैकी कोणता आहे? पहा, उखड पांढरे होणे या वाक्प्रचाराचा अर्थ तुम्हाला समजला असेल तर कमेंटमध्ये उत्तर द्या 4 ते 5 सेकंदात, लक्षात घ्या. तर याचं योग्य अचूक उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, वैभव प्राप्त होणे म्हणजे उखड पांढरे होणे. प्रश्न क्रमांक 9 पहा, जायकवाडी धरणाच्या जलाशयाला कोणतं नाव देण्यात आलेलं आहे? बघा, जायकवाडी जलाशयाच्या धरणाला कोणते नाव देण्यात आले आहे, कोणत्या नावाने संबोधले आहे? याचं योग्य अचूक उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 नाथसागर धरण म्हटलं आहे. प्रश्न क्रमांक 10 पहा, महाराष्ट्रातील सर्वात जुनी लेणी खालीलपैकी कोठे आहे? महाराष्ट्रातील सर्वात जुनी लेणी खालीलपैकी कोठे आहे, कोणती आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 पितळखोरा लेणी हे महाराष्ट्रातली सर्वात जुनी लेणी आहे. पहा, प्रश्न क्रमांक 11 पहा, दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती या वाक्यातील क्रियाविशेषण आपल्याला ओळखायचं आहे. बघा, दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती या वाक्यातील क्रियाविशेषण आपल्याला ओळखायचं आहे. तर याचं क्रियाविशेषण असेल ऑप्शन क्रमांक 2 जेथे तेथे हे क्रियाविशेषण आहे. बघा, जेथे तेथे क्रिया दाखवलेली आहे. प्रश्न क्रमांक 12 पहा, शिक्षकांनी त्याला शाबासकी दिली या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. बघा, शिक्षकांनी त्याला शाबासकी दिली, सांगा याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1 भाववाचक नाम असणार आहे. बघा, अधोरेखित या शाबासकीला केलं होतं. प्रश्न क्रमांक 13 पहा, ग्रामसभांना मान्यता कोणत्या कायद्यानुसार देण्यात आलेली आहे? बघा, ग्रामसभांना मान्यता कोणत्या कायद्यानुसार देण्यात आलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 1958चा ग्रामपंचायत कायदा. बघा, या कायद्याच्या अन्वये आपल्याला ग्रामसभा घेण्यात मान्यता दिली आहे. ते ग्रामसभा वर्षातून 4 होतात. बघा, त्याच्यावर सविस्तर माहिती घेऊ आपण नंतर. प्रश्न क्रमांक 14 पहा, अणुशक्ती आयोगाची स्थापना केव्हा झाली आहे? बघा, अणुशक्ती आयोग हा विचारलेला प्रश्न आहे, IMP आहे. अणुशक्ती आयोगाची स्थापना केव्हा झालेली आहे सांगायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 1948 रोजी अणुशक्ती आयोगाची स्थापना झालेली आहे. प्रश्न क्रमांक 15 पहा, तुरग या शब्दाला समानार्थी शब्द सांगायचा आहे. बघा, तुरग या शब्दाला समानार्थी शब्द सांगायचा आहे. तुरग याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 घोडा असं त्याचा अर्थ होईल, घोडा त्याचा योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 16 पहा, खालीलपैकी जागतिक चिमणी दिवस कोणता आहे? बघा, पुढच्या महिन्यात येणार आहे. <laughs> जागतिक चिमणी दिवस कोणता आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 20 मार्च हा जागतिक चिमणी दिवस म्हणून आहे. प्रश्न क्रमांक 17 पहा, ज्याच्या विषयी वक्ता बोलतो त्यास काय म्हणतात? बघा, ज्याच्या विषयी वक्ता बोलतो त्याला काय म्हणत असतात? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 उद्देश म्हणत असतात. आता उद्देश म्हणजे काय मित्रा? तर उद्देश म्हणजे होतो कर्ता, लक्षात ठेवा. उद्देश म्हणजे काय आहे? कर्ता. आणि विधेय म्हणजे काय? तर क्रियापद लक्षात ठेवायचं आहे. विधेय म्हणजे काय आहे? क्रियापद, लक्षात घ्या. त्यानंतरचा प्रश्न पहा 18वा, भामरागड टेकड्या खालीलपैकी कुठे आहेत? बघा, भामरागड टेकड्या ज्या काही आहेत त्या खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहेत? तर बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 गडचिरोली जिल्ह्यामध्ये भामरागड टेकड्या आहेत. प्रश्न क्रमांक 19 पहा, ऑलिव्ह रिडले ही कशाची जात आहे? है ना, ऑलिव्ह रिडले ही कशाची जात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 कासवाची जात आहे. कशी? ऑलिव्ह रिडले ही कासवाची जात आहे. प्रश्न क्रमांक 20 पहा, निज कवेत घेणे म्हणजे रिकामी जागा. बघा निज कवेत घेणे म्हणजे डॅश होय. काय होय? निज कवेत घेणे म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 याचं उत्तर होणार आहे, स्वतःच्या मिठीत घेणे म्हणजे निज कवेत घेणे. प्रश्न क्रमांक 21 पहा, खालीलपैकी द्राक्षाचा प्रकार कोणता आहे? खालीलपैकी द्राक्षाचा प्रकार कोणता आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 फ्लेम हा द्राक्षाचा प्रकार आहे. बघा फ्लेम हा द्राक्षाचा प्रकार आहे. प्रश्न क्रमांक 22 पहा, अनुनासिक वर्ण खालीलपैकी कोणता आहे? सांगा अनुनासिक वर्ण जर तुम्ही ओळखला असेल तर 4 ते 5 सेकंदामध्ये आपल्याला पटकन कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. सांगा अनुनासिक वर्ण कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर आहे न हा अनुनासिक वर्ण आहे. बघा प्रश्न क्रमांक 23 पहा, अधोरेखित शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. हा ताजमहलला अधोरेखित केलेला आहे. ताजमहल ही अतिशय सुंदर इमारत आहे. ताजमहल ही अतिशय सुंदर इमारत आहे. तर ताजमहल या शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 विशेष नाम. बघा ताजमहल हे विशेष नाम आहे. प्रश्न क्रमांक 24 पहा, सत्त प्लस आनंद म्हणजेच डॅश होय. सत्त प्लस आनंद म्हणजेच डॅश होय. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 सदानंद. बघा सत प्लस आनंद म्हणजे सदानंद होय. प्रश्न क्रमांक 25 पहा, भावे प्रयोगाचे वाक्य खालीलपैकी कोणते आहे? बघा भावे प्रयोगाचे वाक्य खालीलपैकी कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 आईने मुलास जेवू घातले हे कोणते आहे? भावे प्रयोगाचे वाक्य आहे, लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न क्रमांक 26 पहा, खालीलपैकी कोणती कादंबरी अण्णाभाऊ साठेंनी लिहिलेली नाही? लिहिलेली नाही म्हणताय तर प्रश्न बघा लक्षात वाचून घ्या. खालीलपैकी कोणती कादंबरी अण्णाभाऊ साठेंनी लिहिलेली नाही आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 बारी ही कादंबरी अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेली नाही, बाकी सर्व लिहिलेले आहेत. बघा प्रश्न क्रमांक 27 पहा, देशातील कायद्याची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था म्हणजे डॅश होय. बघा देशातील कायद्यांची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था म्हणजे डॅश होय. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 संसद होय. बघा संसद ही देशातील कायद्याची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, डोळा या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा डोळा या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे आणि तो शब्द आहे ऑप्शन क्रमांक 4 दृश्य हा डोळ्याचा समानार्थी शब्द नाही. बाकी अक्ष, चक्षु, लोचन ह्या सर्व डोळ्याच्या समानार्थी शब्द आहे. बघा प्रश्न क्रमांक 29 पहा, दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दाला डॅश अव्यय असे म्हणतात. बघा दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दाला डॅश असे म्हणतात. तर त्या शब्दाला म्हणतात ऑप्शन क्रमांक 3 उभयान्वयी अव्यय म्हणत असतात. प्रश्न क्रमांक आहारात लोह चे प्रमाण कमी असल्यास कोणता आजार होतो? बघा आहारात लोहाचे प्रमाण कमी असल्याने कोणता आजार होत असतो? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 ॲनिमिया होत असतो. बघा लोहाचे प्रमाण जर आहारात कमी असले तर काय होत असतं? ॲनिमिया होत असतं. बघा प्रश्न.